हे गाईज, चला तर आज आपण कर्टोलीची भाजी बनवूया. हे बघा, मी कर्टोली कापून घेतलेले आहेत आणि बाकीचे कापायचे आहेत हे पण कापून घेतो. आणि कापताना कसं त्याच्या बिया सगळ्या काढून ठेवा. इकडे बिया काढून ठेवलेल्या आहेत, सगळं जे पिकलेले होते ते पण काढून ठेवलेले आहेत आणि हे कापलेले आहेत. आपली कर्टोली कापून झालेली आहेत. आता आपण कापू कांदा, टमाटर आणि मिरची. कर्टोलीची भाजी कमी आहे म्हणून ते मटेरियल पण कमीच टाकावं लागतं. आपलं वाटण झालेलं आहे. आपण आता कांदा, टमाटर, मिरची आणि कोथिंबीर याचा मिक्सरमध्ये वाटून घेऊ. आपलं वाटण रेडी झालेलं आहे. हे वाटण, हे कर्टोलीची भाजी आणि हे मीठ मसाले आपण आता बनवायला सुरुवात करू. हां, तर चला आपण आता चवीप्रमाणे तेल टाकू. भाजी कमी असल्यामुळे तेल थोडंसं टाकायचं. हां, बस झालं एवढं. स्टॉप कर, स्टॉप कर. तेल गरम झालं. आता आपण त्याच्यामध्ये वाटलेलं वाटण टाकू. वाटण थोडं हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची थोडीशी, जास्त नाही, थोडीशी टाकायचं, नाहीतर चव लागत नाही. आपल्याकडे भाजी कमी आहे. थोडं वाटण शिजलं आपण का चवीप्रमाणे मसाला अर्धा चमच घ्या फक्त, कारण का आपल्याकडे वाटण ऑलरेडी मिरच्यांचं वाटण आहे. थोडं हळद आणि मीठ चवीप्रमाणे. हे पूर्ण शिजून घ्यायचं दोन तीन मिनटं.
गॅस कमी करून घ्यायचा आणि आपली कर्टोलीची भाजी टाकून द्यायची. नंतर चमच्याने मिक्स करून घ्यायची मटेरियलमध्ये. थोडा वेळ गॅस कमी करून शिजत ठेवायची. तर आपण झाकण काढून ही आपली झणझणीत भाजी थोडीशी वाफेवर शिजलेली. आता आपण पाणी टाकू. पाणी थोडंसं टाकायचं आणि फक्त आता अर्ध्या तासाने आपण आपली भाजी तयार होईल. चला, अर्धा तास झालेला आहे. आपण आता आपली भाजी बघूया कशी झाली. हा, ही बघा कर्टोलीची भाजी पूर्णपणे आपली भाजी झालेली आहे. तर आपण आता.